अहो, तुम्ही इथं पंच कमिटीत हजर नाही.
अरे पण तुला माहित आहे का, मी काय पहिल्यावानी माणूस राहिलो का?
काय? पहिल्यावानी नाही राहिला.
तुला माहित नाही का?
आला माहित आहे की दवाखान्यात ऍडमिट होता.
अरे ते माहित होत काय? अरे अरे तुला माहित आहे का इलेक्शन लागले नाही?
मग काय म्हणतोय तो? मग आचारसंहिता लागू झाली की.
आहे का नाही?
होय की?
इलेक्शन चालू आहे. तोवर कुणाला तरी कळायला असेल, बिनविरोध मला आमदार केलं ना.
इलेक्शन चालू. काय? काय बोलता?
तुला माहित नाही का आमदार?
म्हणजे तुम्हाला बिनविरोध लोकांनी काढला निवडून हो, निवडून.
मी काय बिगर बापाचाच आहे.
अहो, निवडून लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही निवडून आला, लोकांनी तुम्हाला कोर्टमधला आमदार बनवलं असं म्हणायचं आहे हो.
आमदार आमदार केल्यानंतर सत्कार व्हायला चौकड
आमदार केल्यानंतर चौकट सत्कार व्हायला लागलं.
सत्कार व्हायला लागला. म्हणलं काय करायचं, मुंबईला बोलावलं आलं मला.
अहो, आता आमदार म्हणजे काय छोटी पोझिशन झाली का?
हा, आणि मिटिंगला गेलो, मुंबईला चाललो, खंडाळ्याच्या घाटात गाडी गेल्या गेल्या
मिटिंगला गेला, मुंबईला चालला, खंडाळ्याच्या घाटात गाडी गेल्या गेल्या
बॉम्ब स्फोट झाला गाडीत.
हो माझ्या 5-50 द्यावा.
मग कसं काय बघ,
म्हणजे विरोधी पक्षातल्या लोकांचं षडयंत्र तुमच्या जीवावर बेतलं.
आणि लोकांना बघवतं काय? हा,
म्हणजे तू तुमच्या गाडीत म्हणजे बॉम्ब, तुमच्या बॉम्ब स्फोट घडवून आणला आणि ती गाडी
घडवून आणला. गाडीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या.
आणि गाडीचा ड्रायव्हर
आणि त्याचा तर पत्ताच नाही.
आणि बॉडीगार्ड
आणि बॉडीगार्डचं तर ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या, तुकडं झालं तर मग सगळे मागं चुरा झाल्या.
मागच्या आणि पुढच्या गाड्या
आणि एवढं झालं ना.
आयला पण थोरात तुमच्या अंगावरच्या कपड्याची इस्त्री सुद्धा मोडली नाही राव.
हा, मग
बॉम्ब स्फोट तर झालं म्हणताय, एवढी माणसं मेले ती तर म्हणताय, तुम्ही कसं काय जिवंत?
हो, अरे बरोबर आहे. अरे मी कसं काय जिवंत म्हणून काय विचारतो, बॉम्बच माझ्या खिशात होता.
हा, माझ्या खिशात होता. तुझ्या आईची इडी आवला तुझ्या बॉम्ब तुझ्या खिशात असल्यावर जगशील का रे?
काय झालं मग? तुला एवढं कळत नाही का? हा, बॉम्ब खिशात असल्यास माणूस जगेल का?
नाही बरोबर आहे, हे पण खरं आहे.
हा, तुझी चेष्टा मस्करी केली.
अरे बाबा, मस्करीचे दिवस राहिले नाही तर इलेक्शन आलंय तोंडावर, आता बघता बघता 4 दिवसामध्ये मतदान येईल, म्हणून गावची यात्रा चांगल्या भरवायच्या त्या.
हा, बरोबर आहे. हो, नाही
आपल्या गावात सायकल शर्यत झाली पाहिजे, रेड्यांच्या टकऱ्या झाल्याच पाहिजे, पैलवानांच्या कुस्त्या झाल्याच पाहिजे, दांडग दांडग पैलवान आलं पाहिजे.
हा हा, झाले पाहिजे, झाल्या पाहिजे, झाल्या पाहिजे.
का अहो, गावातला माणूस काय म्हणतो माहिती आहे का? अहो, पैलवानाची कुस्ती चुकली तरी चालेल, पण त्याचं रांगड शरीर एकदा बघायला मिळालं पाहिजे.
बरोबर आहे,
आणि गावाला छोटा नाही मोठा तमाशा आणलाच पाहिजे.
आणला पाहिजे.
बरोबर आहे, पण माझ्या मते तमाशा नको आहे.
हा,
मागल्या वर्षी तुम्ही मला आपल्या यात्रा कमिटीचा अध्यक्ष बनवलं, बरोबर आहे, आणि मला सांगितलं अजितराव नारायणगावला जावा आणि एक चांगली छोटी नाही मोठी तमाशाची पार्टी आणा.
हो हो, हा,
मी गेलो, ताबडतोब इशारा दिला, एक पार्टी ठरवली, गावाकडे आलो.
आपल्या गावात कार्यक्रम सुरू असताना चार टवाळखोर पोरांनी त्या नाचत असणाऱ्या मुलींना खडं मारलं.
हो.
बरोबर आहे. अहो, कलावंत गावात येताना काय घेऊन येतो?
येताना पोट घेऊन येतो.
आणि गावातनं जाताना?
नाव घेऊन जातो.
आणि गावातल्या पोराने खडं मारल्यावर आपल्या गावाचं नाव राहिलं का गेलं?
होय की.
गेलं का नाही? म्हणून यंदाच्या वर्षी तमाशा आणायचा नाही, तमाशा आणायचा नाही.
मग काय?
दोन चार हिजडा आणू दे.
तिकडे नाही जातो देतो बिजडा.
अरे ती लय भारी आहे. बिन भांडवली दादा, कोणी वसात कोणी काय पण करू.
म्हणजे काय भांडवलच नको का? बरं जाऊ दे, असलं काय नको. गावची यात्रा चांगली भरवायची.
बरोबर आहे.
काय टवळ खोर खोर असतात त्यांच्यावर काय विषय द्यायचा नाही.
ना, बरोबर. आता ते कुठं जरी गेलं तरी असतंच हो.
हा.
पण आपल्या जीवाचा जीव मित्र 60 मिनिटात 65 वेळा हसवणारा विनोदाचा बादशाह गोविंद पाटोळे पंढरपूरकर यांना ताबडतोब बोलवून घेतो. ओ गोविंद पाटोळे पंढरपूरकर, राम राम. हा, एकदम मस्त चाललंय.
परत पण आले तू का? कसं काय राम? पाऊस पाणी, आई वडील, लेकरं बाळ, म्हातारी म्हातारा, हा बायको शाळेत जाते का?
बायको शाळेत कुणाबरोबर घालवते?
काय झालं आता?
तुला का आता वय आहे का?
घरपरपंचात किती जण तुम्ही?
हा.
तिघच आहे का नाही? एक पोरगा, तुझी बायको आणि तू. तू सकाळचा लवकर उठतो, 7 वाजता कामाला जातो. पोराची शाळा किती वाजता? 10 वाजता. त्याला शाळेत घालवाय कोण जातं?
बायको जाते.
मग म्हणून म्हणलं, पोरग शाळेत जातं का तुझी बायको आणि घेऊन जाते शाळेत?
असं कवा म्हणायचं आहे?
आम्ही तुटाक तुटाक बोलत असतो. ही मराठी भाषा आहे, मराठी भाषेला अर्थ लावावा असा लागतो. तुळवा अशी तुळती, पळवा अशी पळती. पण तुम्हाला काय माहित आहे का? ही